लोकसभा निवडणुकीच्या काळात परवानाधारकांनी आपले शस्त्र बाळगण्यास बंदीचे आदेश पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी दिले आहेत. लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम 16 मार्च रोजी जाहीर झाला असून निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रक्रियेच्या कालावधीमध्ये तणावाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता असल्याने तसेच शस्त्र परवानाधारकांकडून त्यांच्याकडे असलेल्या शस्त्राचा गैरवापर होण्याची शक्यता असल्याने निवडणूक कालावधीमध्ये विशेषतः मतदान आणि मतमोजणीच्या दिवशी सार्वजनिक शांतता व सुव्यवस्थेला धोका पोहोचण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे लोकसभा निवडणूक सुरळीत व शांततेत पार पाडण्यासाठी आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी लोकसभा निवडणुकीच्या कालावधीमध्ये परवान्यावरील शस्त्रे जवळ बाळगून फिरण्यास बंदी घालण्याचे आदेश जारी करण्याबाबत निवडणूक आयोगाकडून आदेश प्राप्त झाले आहेत. त्याचप्रमाणे सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे आवश्यक आहे. त्यामुळे पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या कलम 144 अन्वये 16 मार्चच्या मध्यरात्रीपासून ते 6 जूनच्या मध्यरात्रीपर्यंत शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये छाननी समितीने सवलत दिलेले शस्त्र परवानाधारक वगळता उर्वरित सर्व शस्त्र परवानाधारकांनी त्यांच्या परवानावरील शस्त्र जवळ बाळगून फिरण्यास बंदी घालण्यात येत आहे. सदर आदेशाचा भंग केल्यास त्यांच्या विरुद्ध भादवी कलम 188 प्रमाणे कारवाई करण्यात येणार आहे, असेही पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी सांगितले.